आमदार राजेश पाडवी यांचे भावी कॅबिनेट मंत्री म्हणून बॅनर झळकलेत. तळोदा शहरात भावी मंत्री म्हणून कार्यकर्त्यांकडून ठिकठिकाणी हे बॅनरबाजी करण्यात आली. आमदार राजेश पाडवी हे शहादा तळोदा मतदारसंघातून दुसऱ्यांदा अधिकच्या मताधिक्यानं निवडून आलेत. आमदार राजेश पाडवी यांनी या मंत्रिमंडळात स्थान मिळवणार असल्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाहीये. भाजपचे ज्येष्ठ नेते अरुण अडसड यांच्या निवासस्थानी बागडे यांची सदिच्छा त्यांनी भेट घेतली. अरुण अडसड यांच्यावर गेल्या काही दिवसांपूर्वी शस्त्रक्रिया झाली होती. त्यानिमित्तानं अरुण अडसड यांच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी हरिभाऊ बागडे यांनी त्यांच्या निवासस्थानी भेट दिली. एकीकडे महाराष्ट्रातला मुख्यमंत्री कोण याबाबत चर्चा सुरू असताना दुसरीकडे धुळे जिल्ह्यात मात्र मंत्रिपद कोणाला मिळेल अशी चर्चा सुरू झाली आहे. भाजप आमदार जयकुमार रावले यांचं नाव सध्या आघाडीवर आहे. गेल्या पाच वेळेसपासून ते भाजप आमदार म्हणून निवडून येत आहेत. भाजपचे निष्ठावंत तसंच देवेंद्र फडणवीस यांच्या निकटवर्ती असलेले जयकुमार रावल यावेळेस मंत्री होतील अशी चर्चा सध्या रंगली आहे. जिल्ह्यातील पाचही जागा महायुतीने जिंकल्यात, त्यापैकी चार जागांवर भाजपाला यश मिळालंय. धुळे ग्रामीण आणि धुळे शहर या दोन्ही ठिकाणी भाजप उमेदवार म्हणून निवडून आणण्यासाठी रावल यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. त्यामुळे राहुल यांचं मंत्रिपदी वर्णी लागेल अशी चर्चा सध्या सगळीकडेच पाहायला मिळतेय. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील जामवही येथील दोन तरुण एकवीस नोव्हेंबर रोजी आंघोळीसाठी म्हणून मुंगबारी येथे तलावात गेले होते. मात्र त्यावेळी त्यातील एक तरुण सुखरूप आला, मात्र एकाचा शोध लागत नव्हता. अखेर चार दिवसांनी एकाचा मृतदेह आढळून आला. चिखलात पाय रुतल्यानं त्या युवकाचा मृत्यू झाल्याचा संशय व्यक्त केला जातोय. या घटनेमुळे मात्र परिसरात शोककळा पसरली आहे. ईव्हीएम मशीनवर आक्षेप घेण्यासाठी महाविकास आघाडीच्या ठाकरे गटाचे माजी आमदार आणि आमदार योगेश कदम यांच्यासमोर पराभव झालेले संजय कदम यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे दापोली तहसीलदार कार्यालयावर मोर्चा नेऊन ईव्हीएम यंत्राबाबत आक्षेप घेतला. प्रांताधिकारी अजित थोरबोले यांना तसं त्यांनी निवेदन सुद्धा दिलं. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस व शरद पवारांच्या राष्ट्रवादी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. राज्यात विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठं यश मिळालंय. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे पस्तीस जागांवर युतीने विजय मिळवलाय. असं असताना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदासाठी रस्सीखेच सुरू झाली आहे. महायुतीतर्फे अद्याप मुख्यमंत्री कोण असणार आहे याबाबत घोषणा करण्यात आलेली नाहीये. तीनही पक्षांचे समर्थक आपलाच मुख्यमंत्री होईल याबाबत चर्चा करताना दिसतायत. मात्र नंदुरबारमध्ये लाडक्या बहिणींचा लाडका मुख्यमंत्री देवा भाऊ असं वीस बाय पन्नासचे भले मोठे बॅनर लागलेले आहेत. शहरातील नागरिकांचे हे बॅनर लक्ष वेधून घेत आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते माजी मंत्री राजेश टोपे यांचा घनसावंगी मतदारसंघातून अत्यंत अटीतटीच्या लढतीत धक्कादायक पराभव झाला. त्यानंतर राजेश टोपे यांनी समाज माध्यमावर कवी सुरेश भट यांची कविता पोस्ट करून आपल्या भावना व्यक्त केल्या. विजलो आज जरी मी हा माझा अंत नाही असं म्हणत टोपेंनी आपल्या भावना मोकळ्या केल्यात. शिवाय नव्या उमेदीने, उत्साहाने आणि सामर्थ्याने हा आशावाद देखील टोपे यांनी कवितेच्या माध्यमातून व्यक्त केला.